चला तर मंडळी, आता सकाळची सगळी कामं वगैरे आवरलेली आहे आणि दुपारच्या जेवणाची तयारी. रोज रोज काय बनवायचं हा वैतागच येतो. भाजी चपाती तुम्ही बनवणं सोडून द्याल, इतका खरपूस खमंग भरपूर सारण भरलेला गुबगुबीत मटार पराठा आपण बनवणार आहोत. अजिबात फाटणार नाही, फुटणार नाही आणि दोन चार तास ठेवला तरीही ओलसर होऊन मऊ पडणार नाही. तर छान असा चमचमीत मटार पराठा करण्यासाठी पॅनमध्ये थोडं तेल घातलं, अर्धा टीस्पून जिरे घालायचे. जिरे फुलताय तोपर्यंत पहा मिरच्या घालायच्या. जिरे फुलल्यानंतर आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करा. एक इंच आल्याचे तुकडे आणि दहा बारा लसणीच्या पाकळ्या घातल्या. यांना जरासं परतून घ्यायचं. मिरची लसूण आलं छान परतलं की इथे दोन कप मी मटार घेतलेला आहे. स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलाय तो मटार घालायचा, ओला वाटाणा. खरं सांगू का मंडळी, सगळे पराठे एकीकडे आणि हिवाळ्यात या मटार पराठ्याची चव एकीकडे. इतका अप्रतिम चवीचा होतो की रोज रोज तुम्ही कराल किंवा घरातले करायला लावतील इतका जबरदस्त. मटार घालून छान एकजीव केलं, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मटार सोलताना किंवा भाजी करताना असा खायला कुणाकुणाला आवडतो पटापट कमेंट करून सांगा. झाकण ठेवून कमी आचेवर पाच मिनिटं शिजवूया. तर मंडळी, झाकण ठेवून पाच मिनिटांची वाफ काढली, मटार मस्त शिजला आणि हा खूप निबर नव्हता ना, त्यामुळे याला थोडंसं पाणी सुटलं. तुम्ही वापरलेला मटार खूप निबर असेल ना तर दोन तीन चमचे पाणी शिंपडायचं वाफ काढण्याआधी. आता आपल्याला काही बेसिक मसाले लागणार आहे. या मसाल्यांमुळे या स्टफिंगची चव इतकी चटपटीत होते ना, खूप जबरदस्त. यामध्ये घालायचे आहे पाव टीस्पून हळद, एक टीस्पून जिरेपूड, भाजलेली किंवा कच्ची कोणतीही चालेल, आवडीनुसार लाल तिखट आणि एक टीस्पून गरम मसाला, एक मोठा चमचा धनेपूड. हे सगळं व्यवस्थित एकजीव करायचं. मीठ आपण आधीच घातलंय. आता तुम्ही वाटाणा किती घेतलाय त्यानुसार मसाल्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. सुरुवातीला मटारला थोडासा पाण्याचा ओलसरपणा होता. मसाले घातले ना की ते पाणी छान शोषलं जातं, मसाले छान मटारला कोट होतात आणि मस्त असं आपलं हे मिश्रण तयार होतं. मसाले घालून लो फ्लेमवर अगदी एक ते दोन मिनिटे परतायचं, जास्त परतायचं नाही, नाहीतर मसाले करपले जातात. छान हे परतलेलं आहे, छान सुकं सुकं झालंय. गॅस बंद करून संपूर्ण गार करायचं, अजिबात गरम राहायला नको. चला, सारणाचं साहित्य गार होतंय तोपर्यंत पीठ मळूया. दोन वाटी मी गहू पीठ चाळून घेतलंय, त्यामध्ये नाश्त्याच्या चमच्याने चार चमचे बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि अर्धा टीस्पून ओवा असा हातावर रगडून घालायचा. बेसन पीठ घातलं ना की पराठे खूप खुसखुशीत आणि खमंग होतात, मऊ पडल्या मऊ पडत नाही किंवा असे गिळगिळीत वगैरे होत नाही आणि ओवा घातल्याने पराठा चवीला छान लागतो आणि पचायलाही हलका जातो. आता थोडं थोडं पाणी घालून मध्यम पीठ मळायचं. पराठे करताना ना मंडळी खूप घट्ट पीठ मळायचं नाही, नाहीतर पराठा फुटतो आणि अगदीच खूप सैलसुद्धा मळायचं नाही, नाहीतर लाटता येत नाही. व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून मध्यम असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं. छान असं मळलं गेलं की बोटांच्या मागच्या बाजूने अगदी एक दोन ते तीन मिनिटे चांगलं मळून मळून घ्यायचं. छान गुळगुळीत पीठ झालं की पराठे मस्त होतात.
या कन्सिस्टन्सीचा आहे. झाकून कमीत कमी पंधरा मिनिटे याला मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं, म्हणजे पराठे छान होतात. तोपर्यंत पहा हे वाटाण्याचं साहित्य संपूर्ण गार झालंय. आता एका स्वच्छ कोरड्या मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं. मिक्सर जार लहान असेल तर दोन बॅचेसमध्ये बारीक करा. एका वेळेला जास्त घालू नका, नाहीतर मग खूप लगदा होतो. पाणी वगैरे काहीच न घालता मिक्सरचं बटन चालू बंद करत जाडसर असं वाटून घ्यायचंय. मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करायचं आणि दरदरीत मी हे बारीक करून घेतलंय. इतका सुंदर कमालीचा सुगंध येतोय ना या पद्धतीने. गरम असताना बारीक केलं ना तर त्याचा खूप लगदा होतो, पाणी सुटतं, म्हणून संपूर्ण गार झालं की मगच बारीक करायचं. आता मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे मिश्रण व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घ्यायचं. छान असं मिश्रण झालेलं आहे, पीठसुद्धा आपलं मुरलंय. पराठे करूया. तर पराठे करण्याआधी ना याचे छानसे गोळे करून ठेवायचे, म्हणजे पराठा करताना सारखा सारखा आपला हात भरत नाही, तोच भरलेला हात पिठाला लागत नाही आणि पराठेसुद्धा भरभर होतात. एकसारखे असे गोळे करून घ्यायचे, खूप लहान नाही आणि अगदीच खूप मोठे नाही. तुम्ही नवशिके असाल तर जितकी कणिक तितकंच, अ, स्टफिंग घेऊ शकतात आणि माझ्यासारखी सवय असेल तर कणकेपेक्षा जरा जास्तच, अ, सारण घालायचं, म्हणजे पराठे खूप छान होतात. तुम्ही पाहाल आता आपण इतकं जास्त सारण भरणार आहोत तरीही आपले पराठे इतके सुंदर फुगतील आणि काठोकाठ सारण पसरेल. या पद्धतीने सगळेच गोळे करून घेते. छान असे गोळे करून घेतले. दोन कप मटारमध्ये सहा ते सात पराठे होतात. पीठ मस्त मुरलेलं आहे. एक गोळा घ्यायचा, पाहू शकतात किती लवचिक झालंय, खूप घट्ट नाहीये आणि तसंच खूप ओलसर सुद्धा नाहीये. एक गोळा आपण घेतलेला आहे आणि सारण पहा, आपण कणकेपेक्षा सारण जास्तच घेतलंय. तुम्ही नवशिके असाल समप्रमाणात घेऊ शकतात. या पद्धतीने हा गोळा सुक्या पिठामध्ये बुडवायचा, अंगठा आणि चारही बोटं बाहेर या पद्धतीने वाटी करून घ्यायची. पुरणपोळी करण्यासाठी आपण करतो त्याच पद्धतीने. मध्यभागी जरा जाडसर ठेवायची, म्हणजे पराठा लाटताना फुटत नाही आणि कडेने जरा पातळ करायची. इतकं सारण भरूनही मला जरा कमीच वाटलं म्हणून थोडंसं सारण मी अजून ठेवलं. यावर सुकं पीठ थोडं भुरभुरायचं, म्हणजे कणिक आणि सारणाच्या मध्ये थोडीशी जागा तयार होते आणि आपला पराठा अजून छान फुलण्यास मदत होते. या पद्धतीने सारणमध्ये करत करत कणिक वरती आणत आणत या पद्धतीने हा गोळा बंद करायचा. वरचं एक्स्ट्राचं पीठ खेचून काढायचं नाही, याला असं धरायचं आणि खालून गोळा गोल गोल फिरवायचा, जेणेकरून तो फुटत नाही. थोडीफार कुठे राहिली असेल जागा तर चिमटीने बंद करायचा. आता छान असं हातावर पसरट केलं, सुकं पीठ लावलं, लगेच पराठा लाटायचा नाही, नाहीतर फुटतो. आधी बोटांना एकसारखा करायचा म्हणजे काठापर्यंत सारण जातं. आणि डायरेक्ट पराठा मध्यभागी न लाटता कडेकडेने लाटायचा आणि एकसारखा हलक्या हाताने पराठा लाटायचा.
हे पराठे ढाबा स्टाईल जेव्हा आपण करतो ना, खूप मोठे मोठे आणि खूप पातळ करायचे नाही, हलकेसे जाडसर आणि मध्यम करायचे. एकसारखा असा पराठा उलटून पलटून लाटून घेतलेला आहे. आता आपण पराठा भाजून घेऊया. माझ्या लाटण्यावरनं तुम्हाला कळालं असेल सारण काठापर्यंत पोहोचलेला आहे. लोखंडी किंवा कोणताही तवा गरम करायला ठेवायचा आणि लोखंडी असेल ना तर सुरुवातीलाच गरम करण्याआधी तेल लावायचं आणि मग गरम करायचा, म्हणजे पराठा चिकटत नाही. आता पराठा घातल्यानंतर मोठ्या आचेवर भाजायचा, कमी आचेवर भाजायचा नाही, नाहीतर वातड वगैरे होतो. वरतून हलके बबल्स येईपर्यंत एका बाजूने भाजायचा, त्यानंतर उलटून घ्यायचा. उलटून घेतला की आता यावर आवडीनुसार तूप, तेल तुम्ही लावू शकतात. आता दिल्लीमध्ये खूप थंडी आहे, लगेच तूप थिजलं जातं म्हणून मी तेल लावते आणि खाताना मग बटर सर्व करते. या पद्धतीने छान असं आवडीनुसार कमी जास्त तेल तुम्ही लावू शकतात. पराठा पहा काय सुंदर फुगतोय आणि आता दुसऱ्या बाजूने उलटून सुद्धा तेल लावून घ्यायचं. पराठा एकदा मोठ्या आचेवर चांगला फुलू द्यायचा आणि मग काढायचं असल्यास काढू शकतात. पण अगदी ढाब्यांवर असतात तसे करकरीत असे खुसखुशीत लालसर पराठे हवे असेल ना, मग एकदा फुगला की गॅस कमी करून छान असा लालसर होईपर्यंत भाजायचा. पाहू शकतात कितीही सारण भरलेलं असलं तरी काठापर्यंत टम्म फुगलेला गुबगुबीत आपला मटार पराठा तयार आहे. आता मला छान लालसर करायचा आहे म्हणून गॅस मध्यम केलाय आणि या पद्धतीने छान असा खरपूस करून घेतला. पुढे मी तुम्हाला आवाजसुद्धा ऐकवते. लगेच खायचं असेल तर गरमागरम ताटात वाढायचा किंवा मग अशा जाळीवर काढायचा. खालनं वरनं वाफ निघत राहते, वाफ धरून पराठा ओलसर होत नाही, मऊ पडत नाही आणि तसाच खुसखुशीत राहतो. पुढचे सगळेच पराठे असेच करून घ्यायचे. एक पराठा भाजतो ना तोपर्यंत आपला पुढचा लाटूनही होतो, पण आता तुम्हाला दाखवायचं होतं ना म्हणून. अशी तुम्हाला हाताने पारी करता येत नसेल ना तर पुरी इतकं तुम्ही बेलण्याने लाटून घ्या, त्यानंतर सारण भरून मोदक बंद करतो तसं बंद करू शकतात. या पद्धतीने छान असे मी सगळेच पराठे लाटून घेते. हे पराठे ना मंडळी चवीला इतके अप्रतिम लागतात. सकाळच्या डब्याला देऊ शकतात, नाश्त्याला बनवू शकतात किंवा सकाळच्या दुपारच्या जेवणातही उत्तम आहे. आता हिवाळा आहे ना तर हिवाळ्याची ही मटारची इतकी सुंदर चव तुम्हाला अशा वेगवेगळ्या पद्धतीने अनुभवायची असेल ना तर एकदा हा पराठा करायलाच हवा. या पद्धतीने दुसरासुद्धा पराठा मी भाजून घेतलेला आहे आणि किती सुंदर टम्म फुगतोय हे तुम्ही पाहू शकता. एकूण एक पराठा असाच फुगला जातो. सारण आपण योग्य पद्धतीने केलं की अजिबात चिपचिपीत होत नाही आणि परिणामी पराठेही छान होतात. आता एकदा असा फुगला की गॅस मध्यम करून हवा तसा खरपूस करून घ्यायचा. हे गरमागरम पराठे छान असं लोणी किंवा मग बटर घालून खूप मस्त लागतात.
आवाज तुम्ही ऐकला ना, किती सुंदर खरपूस झालाय. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे पराठे हिवाळा संपायच्या आत जरूर करा बरं का. मी म्हणते म्हणून एकदा करून पहा, परत परत नक्कीच कराल. अतिशय सुंदर खुसखुशीत गुबगुबीत मटार पराठा तयार झाला. सोबत हिरवी चटणी, दही, बटर तुम्ही सर्व करू शकता. मी तोडूनही दाखवते पहा, काठोकाठ सारण पसरलेला आहे, मस्त झालाय. तुम्हाला मंडळी कोणते पराठे आवडतात ते कमेंट करून सांगा. मला तर मटार पराठा खूप आवडतो. तुम्ही याआधी या पद्धतीने हा पराठा कधी केलाय का ते सुद्धा सांगा. केला नसेल ना तर जरूर करा, खूप मस्त झालाय. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, रेसिपीची लिंक नातेवाईक मित्रमंडळींमध्ये शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आपल्या नवनवीन रेसिपी ट्राय करतील. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा आणि इंस्टाग्रामवर सुद्धा नक्की फॉलो करा.